4-5 दिवसापासून ना व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे भयानक असा घसा बसला. अक्षरशः ना माझ्या घशातनं आवाजच निघत नव्हता. घसा, सर्दी, खोकला असं भरपूर काय काय झालेलं आहे. आता कदाचित ना तुम्हाला माझा आवाजसुद्धा बदललेला वाटत असेल आणि आतासुद्धा ना थोडंसं जास्त बोललं गेलं ना की लगेचच खोकला येतो, पण कसं तरी व्हॉइस ओव्हर करत आहे मी. आता काय कोरडा खोकला ना माझी काही लवकर साथ सोडायचा नाही, त्याच्यामुळे इथून पुढे तुम्हाला ना कदाचित 4-5 दिवस तरी असाच आवाज ऐकायला भेटेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं इडलीचं पीठ फर्मंट नाही झालेलं, पण दुसऱ्या दिवशी ना इतकं छान इडलीचं पीठ फर्मंट झालं होतं ना की बस लगेचच ना मला हे सगळं बघून ना मोह आवरलाच नाही इडली बनवायचा. त्याच्यामुळे सकाळी सकाळी ना मी माझ्यासाठी इडली बनवायला घेतली. 8 ते 9 इडल्या मी एकटीनेच खाल्ल्या असेल. आता त्याच्यावर तुमचा काय विश्वास बसणार नाही, पण खरंचच हो मी खाल्ल्या होत्या. तसं तर ना मला इडल्या तर छानच जमतात, पण सांबार जमत नव्हतं. पण यावेळेला मी ट्राय केलं, सांबार तर एकच नंबर झालं होतं. मस्तपैकी ना सकाळी इडली पण खाल्ली आणि रात्रीचं जे सांबार होतं ना उरलेलं ते पण खाल्लं. इडल्या मात्र ना माझ्या मम्मीसारख्याच झाल्या, म्हणजे टेस्ट वगैरे ना एकदम ॲज it is झाली होती. माझी मम्मी पण एकदम छान मऊ मऊ लुसलुशीत इडल्या बनवते, तर त्याच्यामुळं ना मला इतकं छान इडल्या जमत होत्या त्यावेळेला. फक्त सांबार नव्हतं जमत, पण यावेळेला ना मी सांबार पण एकदम छान असं जमवलं आहे, म्हणजे छान शिकले. आता इथून पुढे ना माझ्याकडे कंटिन्यू इडली बनतच राहील. आता हे जे प्लांट आहे ना हे सक्युलंट प्रजातीचं आहे. खरं तर हे ना कबुतराने नाही पाडलं, ते माझ्याकडनं धक्क्याने पडलं, पण यांना बोलले की ते कबुतराने पाडलं. याच्यावर काय त्यांचा विश्वास बसला नाही. रात्रीच्या जेवणामध्ये ना मला 3 प्रकारच्या भाज्या बनवायच्या होत्या, डांगरची भाजी, घेवड्याची भाजी आणि शेपूची भाजी. आता एवढ्या 3 भाज्या आमच्या दोघांसाठी का, तर त्या तिन्ही पण भाज्या ना थोड्या थोड्या प्रमाणात होत्या आणि भाज्यांची क्वांटिटी ना सध्या फ्रीजमध्ये खूप झाले, म्हणजे अख्खं फ्रीज भाज्यांनी भरले. त्याच्यामुळे ना मला ते पटपट करून टाकायचं होतं, कारण लवकर खराब होऊ नये म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी माझा उपवास पण होता, त्याच्यामुळे सगळ्या भाज्या मी करायला घेतल्या. 2 भाज्या डांगरची भाजी आणि घेवड्याची भाजी मी करून टाकली. त्याच्यानंतर शेपूची भाजी पण करून घेतली. मस्तपैकी भाज्या वगैरे शिजवून झाल्या. ते झाल्यावर आहे ना मी लगेच चपात्या वगैरे करायला घेतल्या. चपात्या करताना ना मी शक्यतो तरी असं पोळपाट लाटणं पण रोज पुसून घेत असते. तसं तर रोज धुवायला पण असतं, पण त्यासोबत पुसून पण घेते. आणि जेव्हा कधी पीठ असं मळून घेते ना, 4-5 जरी चपात्या करत असले ना तरी असे एक एक उंडे करून घेते, म्हणजे चपात्यांचं जे आकार आहे ना किंवा क्वांटिटी सेम होईल, म्हणजे सेम आकारामध्ये चपात्या होतील त्याच्यामुळे. आणि सोपं पण जातं, म्हणजे पटपट पटपट चपात्या केल्या जातात. आता ना मला काही समजतच नाही, मी 4 वर्ष झालेत मला, मी कंटिन्यू स्वयंपाक करते, पण काही ना काहीतरी चुका माझ्याकडनं होतच राहतात. आता मी हे बघा, पहिल्यांदा चपाती टाकली परत चुकीची पडली, दुसऱ्यांदा टाकली तेव्हाही चुकीची पडली, तिसऱ्यांदा टाकायला गेले नीट ते डायरेक्ट फाटूनच आले. अक्षरशः ना माझं मलाच हसू येत होतं, हे काय होतं माझ्याकडनं. म्हणजे लग्नाच्या आधी तर मी स्वयंपाक करायचे, पण तरी पण माझ्याकडनं ना आत्तासुद्धा 4 वर्षानंतर चुकतंय. आता मस्तपैकी जेवणं वगैरे करून घेतले होते. आता इथून पुढे ना कदाचित 4-5 दिवस तुम्हाला असाच आवाज येईल, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. चलो भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय गणेश.